मध्य प्रदेश व विदर्भात मुसळधार पाऊस सुरू असून यामुळे तापी नदीमध्ये पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक वाढली असून आज दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 12 वाजता तापी नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून दरम्यान रावेर, मुक्ताईनगर व भुसावळ, यावल, चोपडा या तालुक्यात तापी नदीच्या काठावर मोठ्या प्रमाणात केळीच्या बागा असून तापी नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून केळी उत्पादक शेतकऱ्यांना या पाण्याचा उपयोग होणार असल्याने केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आज दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 12 वाजता रावेर येथील तापी नदी पुलावर पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे.